माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज होती मकर संक्रांत. सगळ्यांनी सुगड पूजन केलेलं असेल, त्याचबरोबर पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असेल. तर मकर संक्रांतीनंतरचा जो दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. तर या किंक्रांती दिवशी काही कामं जे आहेत ते आपल्याला विशेष करून करायचे आहेत आणि काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अजिबात करायच्या नाही आहेत. तर याच गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला उद्या किंक्रांती दिवशी काय करायचं आहे, तर फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये हळद, गोमूत्र आणि खडे मीठ किंवा साधं मीठ टाकून या पाण्याने आपल्याला आपल्या घराची जी फरशी आहे संपूर्ण ती पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो उंबरठा आहे आपला तो देखील याच पाण्याने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. बघा, यामुळे काय होतं, घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. त्यामुळे आपल्याला किंक्रांती दिवशी आवर्जून अशा या पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे. आता बघा, या पाण्यामध्ये आपण हळद वापरतोय, गोमूत्र वापरतोय, तर यामुळे काय होतं, तर कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी किंवा नजरदोष आपल्या घरामध्ये असेल तर तो टिकू शकत नाही. ती तो जो नजरदोष आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते आणि मिठामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे आपल्याला या तीन वस्तू टाकून उद्या किंक्रांती दिवशी अशी ही फरशी पुसून घ्यायची आहे. बघा, किंक्रांतीला कर असे देखील म्हटले जाते की या किंक्रांती दिवशी आपल्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर देवांची स्वच्छता करायची आहे. देवांची स्वच्छता करताना तुम्ही दही, हळद, कापूरची पूड हे जर वापरलं तर अगदी व्यवस्थित जे देव आहेत ते स्वच्छ होतात. तर उद्या तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी अशा प्रकारे देवांची स्वच्छता देखील करायची आहे. किंवा जर तुम्ही कोणती पावडर वापरत असाल, पितांबरी वगैरे, तर त्याने देखील तुम्ही तुमचे देव स्वच्छ करू शकता. आपल्याला होईल तितकी जी नकारात्मकता आहे आपल्या घरामधली ती काढून टाकायची आहे. जसं की देवघराची देखील स्वच्छता आपण उद्या करू शकता. थोडंसं डीप क्लिनिंग आपण देवघराचं करू शकता किंवा इतर ज्या रूम आहेत तुमच्या त्यांचं देखील तुम्ही डीप क्लिनिंग करू शकता. जाळी जळमटं झालेली असतील तर तो तुम्ही स्वच्छ करू शकता. अशा पद्धतीने जाळी जळमटं काढणं किंवा मग स्वच्छता करणं याने देखील आपल्या घरातली निगेटिव्हिटी संपूर्ण दूर होते. आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडणे होत नाहीत आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढीस लागते. एक तुम्ही स्वतः फील कराल की जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने घरामधला जो काही कचरा आहे किंवा अनवॉन्टेड वस्तू आहे ज्या आपल्याला लागत नाही आहेत त्या जर तुम्ही स्वच्छ केल्या, प्रत्येक रूमची साफसफाई केली तर खूप आपल्याला फ्रेश आणि हलकं हलकं छान असं वाटतं. एक आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर ते त्यामुळेच येते की आपल्या घरामध्ये अशी स्वच्छता केल्यामुळे खूप चांगल्या प्रमाणामध्ये सकारात्मकता वाढते. त्यामुळे आपल्याला या किंक्रांतीच्या दिवशी उद्या देखील घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे, देवांची स्वच्छता करायची आहे. असं केल्याने आपल्या घरामधली नकारात्मकता जी आहे ती दूर होते. त्याचबरोबर आपल्याला उद्या आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र किंवा पाणी टाकून तुम्ही अशा प्रकारे उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला धूप दीप दाखवायचा आहे. बघा, उंबरठा ही अशी गोष्ट आहे तिथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी पण प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या उंबरठ्याची देखील काळजी करायची आहे आणि किंक्रांती दिवशी होईल तितक्या चांगल्या पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये घडतील किंवा करता येतील आपल्याला असाच प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे सकारात्मकता वाढीस लागते आणि जे काही वाईट विचार आहेत किंवा वाईट शक्ती आहेत त्या आपल्या घरातून दूर जातात. त्यामुळे आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करून आपल्या उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. आपल्याला किंक्रांती दिवशी कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही, अपशब्द आपल्याला कोणालाच बोलायचे नाही आहेत. जरी तुम्हाला एखाद्याचा राग आलेला असेल तरी देखील आपल्याला कोणाला काही बोलायचं नाही, सर्वांशी आपल्याला चांगलेच बोलायचे आहे. आपल्याला असा प्रयत्न करायचा आहे कोणाशी आपली भांडणं किंवा वाद विवाद आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे नाही आहेत किंवा आपल्याला कोणतंही शुभ कार्य किंक्रांती दिवशी करायचं नाही आहे. एखाद्या दुकानाची सुरुवात किंवा उद्घाटन किंवा मग लग्नाची बोलणी, कुठलंही शुभ कार्य आपल्याला उद्या किंक्रांती दिवशी करायचं नाही आहे. किंवा गाडीची, वाहनांची खरेदी, घराची खरेदी, प्लॉटची खरेदी देखील करायची नाही आहे. तर या गोष्टी आपल्याला उद्या किंक्रांती दिवशी पाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, किंक्रांती दिवशी घरामध्ये धूप हा आवर्जून तुम्हाला जाळायचा आहे. इतर दिवशी तुम्ही धूप वापरत नसाल, या दिवशी उद्याच्या दिवशी तरी अवश्य घरामध्ये धूप आपल्याला जाळायचा आहे आणि घरामध्ये सगळीकडे धुपाचा जो धूर आहे तो पसरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच उंबरठ्याजवळ देखील एक धूप तुम्ही अवश्य उद्याच्या दिवशी लावायचा आहे. असं केल्याने देखील आपल्या घरामधली नकारात्मक शक्ती जी आहे ती बाहेर फेकली जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते.
तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी चांगले जे ग्रंथ आहेत त्यांचं पारायण करू शकता, जसं की स्वामी चरित्र सारामृत तुम्ही वाचू शकता, शिवलीलामृत चं तुम्ही पठण करू शकता किंवा स्वामींचा जप करू शकता. ज्या तुम्ही देवांना मानता त्यांचा तुम्ही जप करू शकता, नामस्मरण करू शकता. तर अशा पद्धतीने खूप सकारात्मक गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी किंक्रांती दिवशी घरामध्ये करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घराम घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करेल आणि नकारात्मकता निघून जाईल. आता बघूया एक कापराचा उपाय आपल्याला उद्या किंक्रांती दिवशी अवश्य करायचा आहे. तर आपल्याला उद्या किंक्रांती दिवशी काय करायचं आहे, एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये, शक्यतो मातीचं भांडं घ्या आणि नसेल तर तुम्ही स्टीलची डिश पण घेऊ शकता. तर आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या त्यामध्ये चार पाच, आणि तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि तूप टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर तीळ टाकायचे आहेत आणि पूर्ण घरामध्ये आपल्याला हा जो धूर आहे तो पसरवायचा आहे. उद्या तुम्ही संध्याकाळी पाच नंतर असा धूर घरामध्ये करू शकता. असं केल्याने देखील घरामधली नि निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य आपल्याला हा उपाय उद्या किंक्रांती दिवशी करायचा आहे. तुम्ही हाच उपाय अमावस्येला, पौर्णिमेला देखील करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ किंक्रांतीविषयी होता. मी यामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला किंक्रांती दिवशी करायच्यात, कोणत्या करायच्या नाही ते सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आपल्या व्हिडिओचा वापर होईल.